नमस्कार, मी Arvind Athalye. आपला Auto writing हा विषय चालू आहे आणि आपले वक्ते आहेत विंग कमांडर शशिकांत ओक. दोन भाग तुमच्यासमोर आधीच प्रस्तुत केलेले आहेत. आज त्यातला काही प्रॅक्टिकल भाग, Auto writing कसं करावं, त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव त्यांना कसे आले, त्याच्या काही स्लाइड्स, असा आजचा क्रम राहणार आहे. तर आपण त्यांना विनंती करूया की त्यांनी आपलं भाषण चालू करावं.
धन्यवाद अरविंदजी. आज या तिसऱ्या भागामध्ये ऑटो रायटिंगच्या संदर्भात काय साधारण इन्स्ट्रक्शन्स असतात, त्याची सुरुवात कशी होते याच्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करीन. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला मी म्हणतो की माझ्याबाबतच फक्त आता ऑटो रायटिंग होणार आहे, तर त्यावेळेला ते कसं होतं किंवा काय आणि त्याला संलग्न असलेले काही किस्से हे मी आज सांगणार. आता सुरुवातीला ऑटो रायटिंग लेखन करायचं असेल तर त्याची पद्धती काय, हा एक सामान्यपणे विचारला जाणारा प्रश्न. याला दोन तीन गोष्टी महत्वाच्या लागतात की एक शांत जागा लागते, शांत वेळ असावी असे, आणि दुसरं असं की हे सगळं करत असताना तुम्ही शक्यतो एकटे असले पाहिजे. कोणीतरी येतायत जातायत किंवा लोक डोकावून पाहतायत ते काय लिहितायत वगैरे, अशा तऱ्हेचा कुठलाही हिंड्रन्स नसावा. कारण हे सगळं मनाची सगळी गोष्ट असल्यामुळे त्या संदर्भात तुमचा एकांतवास असणं हाही तितकाच महत्वाचा भाग. आता साधारण असं आपण म्हणू की सगळे बाकीचे झोपलेले असतात त्यावेळेला साधारण पाच ते साडेपाच सहा जशी प्रत्येकाची उठायची पद्धत असते त्याप्रमाणे त्यांनी ते उठावं. माझ्या संदर्भात माझं ऑफिस सकाळी सातला चालू व्हायचं आणि त्यामुळे मी सकाळी उठण्याचा आधी होतोच, तर त्याच्या आधी मी एक पाऊण तास उठायला सुरुवात केली आणि डायनिंग टेबलवर बसून एक अशा जागी बसलो किंवा तिथे काही मला कोणी त्रास नाही देणार सकाळी. तर त्यावेळेला नान उमरीगर मॅडमनी सांगितलेली ती जी इन्स्ट्रक्शन होती त्यात त्यांनी सांगितलं की एक दिया जलाव. आता तो त्या दिया म्हणतात, तर त्यावेळेला मी दिया म्हणजे आपण सामान्यपणे तुपातला दिवा किंवा काय असं आपण म्हणू शकतो. तशी सोय असेल फार चांगलं आहे.
हा,
काही जणांच्याकडे तशी सोय नसेल तर मेणबत्ती सुद्धा लावायला हरकत नाही. किंबहुना मी एक जाड अशी जी मेणबत्त्या असतात तर त्यातली एक मेणबत्ती रोज नवीन लावत असते. ती मेणबत्ती लावून ती साधारण तुमच्यापासून एक दीड दोन फुटावर ठेवायची त्या टेबलवर तुमची जी पानं आहेत, मी विशेष करून ती वही कर-, करत होतो, म्हणजे ऑटोमॅटिक त्या वहीमध्ये सिक्वेन्शियली लिहिलं जातं म्हणून म्हणून ती एक वही, तिथेच पेन, आणि मी हात जोडून प्रार्थना करत होतो की हे युनिव्हर्सची जी एक पॉवर आहे किंवा त्याला आपण नियती म्हणतो किंवा प्रत्येकाच्या आवडत्या देवतेप्रमाणे आपण त्यांना आवाहन करायचं आणि त्यांना म्हणायचं की बुवा मी ऑटो रायटिंग करण्याकरता या इथं आहे, म्हणजे ही मी बसलेलो आहे आणि माझं जे माध्यम आहे त्या माध्यमांशी मला संपर्कात राहायचं आहे, असं म्हणून तुम्ही प्रार्थना करा.
बर बर.
ही प्रार्थना स्टँडर्ड असते का, असं उत्तर हो असंही आणि नाही असं नाही. ही आपल्या आपणच एक कागदावर तयार करायची आणि मग तीच रोज म्हटली किंवा काय तर त्याचा एक सातत्य राहतं. यामधून हे झाल्यानंतर याला एक साधारण दोन ते तीन मिनिटं लागतात असं जर आपण म्हटलं तर त्याच्यानंतर आपल्या हातात पेन धरून त्या कागदावर टच होईल अशा प्रकारे ते धरून बसायचं. हे एवढं झाल्यानंतर तुमचं काम संपलं. ह्याच्यानंतरचं पुढचं जे काम आहे ते ते माध्यम करायला लागेल. ह्याला आता सुरुवात केल्याच्या पहिल्या दिवसापासून
आपण माध्यम कुठलं हे हा
ते सांगतो मी. तर त्याच्यानंतर किती दिवसांनी,
म्हणजे कुठलं माध्यम, हा कुठलं माध्यम धरणार आपण?
तर त्याच्या किती दिवसानंतर ते माध्यम तुमच्याशी जोडलं जाईल आणि ते, ते पेन हलवेल याचं कुठलंही गणित नाही. माझ्या संदर्भात ते लकीली पंधराव्या मिनिटालाच चालू झालं. चालू झालं म्हणजे काय, तर ज्यांना मी प्रार्थना केलेली होती की हे मेहर बाबा आणि हे कार्ल आणि ह्या नान उमरीगरबाई आणि माझे इष्ट देवता यांना स्मरून मी माझ्या वडिलांना माध्यम म्हणून मी आवाहन करतोय, तर त्यांनी यावं, अशी त्या प्रार्थनेतली माझी एक पद्धत होती.
बर. बर.
आणि ते केल्यानंतर त्या माध्यमाने माझ्याशी जोडण्याकरता म्हणून ते पेन हलायला पाहिजे हे साधं एक त्याचं प्रतीक आहे. तर ते पेन हलतं म्हणजे काय, तर माझ्या संदर्भात ते पेन असं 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 गोल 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 असं हलायला लागलं. रेघ असते असं नाही, म्हणजे ते मला कळतंय की हे हलतंय बरं का असं.
बर.
बरं मी हलवतोय का, तर म्हणजे माझं मलाच कळतंय की मी नाही हलवत, पण ते, आणि मी हे ठरवत पण नाहीये की हे गोल व्हावं. म्हणजे तुम्ही ठरवतही नाहीये की नाही तर मी ठरवलं की तो मी रेघच मारू ना. सामान्यपणे आपण काही गोल फिरवत बसत नाही असा हात. तर ते गोल गोल फिरत राहिलं आणि म्हणजे असं होता होता तो गोल मोठा मोठा व्हायला लागला आणि मला असं वाटायला लागलं की हलतं तर आहे परंतु पुढे काहीच होत नाही.
पण ह्या सगळ्या ह्या फेजमधून एक एक अशी हाताची माझी हालचाल व्हायला लागली, आणखीन एक रेघ अशी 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 जायला लागली. ती जाता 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 त्या वहीच्या पेचं टोक नंतर ते अपने आप तो हात असा परत उलटा आला आणि पुन्हा दुसरं आपण जसं लिहितो तसंच ते असं व्हायला लागलं. अशा काही काही रेघा व्हायला लागल्या. आता हे रेघा होता होता हे जे सुरुवातीचं आहे ना, ही गोल हलणं किंवा ते टिंब किंवा काय आपण जे म्हणतो त्याला, त्याकरता म्हणून जी हालचाल व्हायला पाहिजे ना, हेच खरं म्हणजे तुमचं पहिलं पाऊल आहे.
बर
आणि जसं म्हणतात की तुम्ही घरात निघाल्याचं पहिलं पाऊल आणि एव्हरेस्ट किंवा ज्या ठिकाणी तुमचं ध्येय आहे तिथे टाकलेलं शेवटचं पाऊल हे एकच आहे.
बर
म्हणजे त्याच पावलाचं एक्सटेन्शन होऊन एवढी पावलं झाली आहेत, पण तेच पहिलं घरातलं पाऊल आणि ते एव्हरेस्टचं शिखर हे एकाच पावलात गेलेलं आहे असं एक आपण मानतो. तर तशी एक भावना मला विशेष करून झाली की अरे वा, मला हे जे ऑटो रायटिंग म्हणून सांगितलं जात आहे ह्याच्याकरता मला ही पहिली पायरी पार झालेली आहे असं. आता ते झाल्यानंतर साधारण पंधरा वीस मिनिटानंतर ते पेन हातातनं तुमच्या गळून पडलं, म्हणजे पळतं. माझ्या संदर्भातही तसंच झालं आणि म्हणजे माझं मलाच कळलं की ते बोटही मोकळी झाली, ते पेन खाली गळून पडलं. आणि मग मी असं धन्यवाद म्हणून त्या माझ्या माध्यमाला आणि इतरांना नमस्कार केला आणि त्या दिवशीचं माझं ऑटो रायटिंग संपलं. ते संपल्यानंतर मग मी माझ्या वेगवेगळ्या कामाला लागलो, असं ते व्हायला लागलं. मग दुसऱ्या दिवशी, मग तिसऱ्या दिवशी, असं करत करत त्या फेजचे ती जी आता त्या गोल टिंब आहे त्या गोल टिंबातनं काही काही त्या रेघा पुढे पुढे सरकायला लागल्या. असं होता होता एक वेळ अशी आली की ते आता वर तिरकं तिरकं वर झालं, म्हणजे सरळ रेघ न जाता वर झालं आणि ती वर जायची पुन्हा त्या ह्याच्या कागदाच्या वरच्या टोकापर्यंत जाऊन किंवा पुढे जाऊन पुन्हा परत यायची. तर त्याच्यानंतर मला हा लक्षात आलं की हे श्री हे लिहिण्याकरता म्हणून आपल्याला जसं करायला लागतं ना, एका बाजूनी सुरुवात करायची, गोल त्याला हे करून परत यायचं, तर असं काहीतरी होतंय की काय असं आपलं हे ते दिसताना असं वाटत होतं.
हा
मग ते तसं झाल्यानंतर आणखीन पुढच्या एक दिवसानंतर मला ते श्री आलं आणि मग गणेशाय नमः असं ते त्याच्यातनच हळूहळू लिहिला लिहायला सुरुवात झाली. म्हणजे हे अक्षर आणि काय एकदा आता असं झालं की अल्फाबेट सगळे मी गिरवून घेतले, म्हणजे जणू काही माझे वडील पुन्हा शिकायला बसलेले आहेत आणि ते माझ्यातर्फे ते शिकतायत असं.
बर बर
तर ते सगळे आधी हे आले, थोडासा गोलावा आला, असं करत करत सुरुवातीला
<laughs>
ओम गणेशाय असं गणेशाय नमः.
हा.
आणि ओम हा बऱ्याच वेळेला सुरुवातीला यायचा, तो जो गोल गोल होता ना, तर त्या गोलाला नंतर गणेशाचं म्हणजे ओंकाराच्या करता म्हणून जे आपण गोल गोलाई देतो तशी ती यायला. तर या तऱ्हेने हे असं हे असं करायचं असतं एक सिस्टीम म्हणून. आणि ती तुमची बऱ्याच वेळेला काय होतं की काही वेळेला वारा येतो किंवा काय, तर ती विझून जाते कुठल्या काही कारणाने.
बर.
तर त्याच्याकरता तुम्ही हालचाल नाही करायची, कारण तो जो माध्यम आहे ना तो he is in control.
बर.
तर त्याच्याकरता अरे थांबा हे झालं असं काही करायचं नाही, ती बंद झाली तर झाली होऊ द्या. किंवा त्याचा वास जर तो असं खराब यायला लागतो ना काही काही वेळेला, तर त्याला त्या आता त्या ज्योतीला किंवा काय दिव्याचं तसं महात्म्य आता संपलेलं आहे असं समजायचं. परंतु आपण त्याच्यात मन घालायचं नाही. इकडे बघतो अरे ती हे संपली वाटतं असं म्हणलात की तो गेला मग तो चान्स, कारण तुम्ही तुमचं मन त्याच्यात घातलं ना, असं त्याचा एक भाग.
अर्थ होईल.
बर, आता असं होतं की बऱ्याच लोकांना असं असतं की खूप उत्सुकता असते की माझे वडील किंवा माझे आजोबा, माझे जवळचे नातलग हे अचानक गेलेत, तर त्यामुळे त्यांच्या काही इच्छा राहिलेल्या आहेत का किंवा काय. किंवा बऱ्याच वेळेला ते हॉस्पिटलायझेशन झालेलं असतं, परंतु हॉस्पिटलमध्ये त्या लोकांचे काही काही जे कायदे कानून किंवा त्या नियम अटी असतात, त्यामुळे तुम्हाला जर तिथे जाऊन बघता येत नाही, भेटता येत नाही. आणि आपली एक अशी हे वाटते की शेवटी माझ्या त्या नातेवाईकांना किंवा जे जवळचे लोक आहेत त्यांना माझ्याशी किंवा कोणाशी बोलता आलं नाही म्हणून त्यांच्या काही अशा तृप्त इच्छा किंवा बोलणं काही सांगायचं असेल तर ते राहून गेलं की काय, ते त्यांच्या बाजूनी आणि आपल्या बाजूनी असं होत राहत. तर त्याच्याकरता म्हणून हा एक प्रश्न विचारला जातो की मला जर ऑटो रायटिंग करायचं असेल तर मला मी तुम्ही शिकणार का, तुमच्या ऑटो रायटिंग शिकण्याचा उद्देश काय? तर त्यांना काही नाही, आम्हाला त्या आमच्याशी जरा बोलायचंय किंवा आम्हाला एक समाधान वाटलं पाहिजे की आता ते चांगल्या योनीत आहेत का नाही, तुम्ही कुठे आहात, काय तुम्ही सगळे ठीक चाललंय का, अशा तऱ्हेची एक आपली विचारायची जी पद्धत असते. तर अशा करता म्हणून ऑटो रायटिंग करायला शिकू नका हा माझा सांगणं आहे. ह्या कारण ह्या दोन तीन प्रश्नानंतर तुम्हाला प्रश्न उरत नाही ना.
हा.
तर त्यामुळे अशा ह्याच्यात त्या तुम्ही बरे आहेत का, कसं काय, काय कसं काय शशी बरोबर आहे का, बरा आहेस का तू, असं म्हटल्यानंतर त्याचं हो हे झाल्यानंतर पुढचं कमी म्हणजे संभाषण संपून जातं ना. तर त्यामुळे एवढे कष्ट करायचे आणि शेवटी तुम्ही दोनच प्रश्न विचारण्याकरता ऑटो रायटिंग करणार असाल तर ऑटो रायटिंग करू नका. त्यावेळेला अशा किंवा अशा ज्या पेच प्रसंगाचे काही काही वेळेला जर प्रसंग आले तर तुम्ही जे ऑटो रायटिंग मधून लोकांना कनेक्ट करून द्या त्यांच्याशी संपर्क करा. तुमचं काम त्या दोन प्रश्नाचं किंवा तीन प्रश्नांचं आल्यानंतर तुमचा त्या व्यक्तीशी काही संबंध राहत नाही. म्हणून याच्याकरता ऑटो रायटिंग शिकणं हे काही मला ऍडवायझेबल वाटत नाही. बऱ्याच जे मला भेटायला यायचे लोक की आम्हाला शिकायचंय, तर त्यात या अशा करता नका करू, असंच माझं त्यावेळेस सुद्धा बोलणं. आणखीन एक पॉइंट असा मला आता सांगायचा आहे की हा एक म्हणजे तसा एक विचित्रपणा आहे असं म्हणा, की आपले जवळचे नातलग, घरचे, बाई असेल तर तिचा नवरा, मुलं, सासू सासरे किंवा हे सगळे जे जवळचे आहेत, जे तुमच्या घरात राहतात, ते तुमची चेष्टा करतात. तुम त्यांचा तुमच्या ह्या कामावर विश्वास नसतो. घरचेच लोक, बाकीचं सोडूनच द्या. आणि मग ते घरच्याच्या शिवाय बाहेर मित्र मंडळी, मग त्याच्यानंतर ह्या चेष्टेचा तो एक विषय होतो की अरे हा तो तुझ्या बापाला ह्याच्यात कम्युनिकेट करतोय, आमच्याशी बोलणारच ना तू बाबा, का तू वडिलांच्याशीच बोलत राहणार आहेस? अशा तऱ्हेचे मजेमजेशीर काही प्रश्न हे मलाच म्हणजे माझा अनुभवाने सांगतो की पार्टीज मध्ये सुद्धा I commander oh where are you come असं म्हणून माझा बॉस मला म्हणायचा. आणि मग काय, are you okay, shall we send somebody to communicate to your father, असं.
<laughs> बर.
पण ह्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणूनच याला डिस्क्रीट आपण म्हणतो ना की कोणाला सांगायचं आणि कोणाला नाही, याचा पाचपोच असून असला पाहिजे.
हा.
आता एक आणखीन एक मजेशीर गोष्ट सांगतो की ज्यावेळेला हे सगळं सुरू झालं त्यावेळेला माझा मुलगा वगैरे ते मोठे होते त्याचे, म्हणजे सहावी सातवी पाचवीतले, मुलगी अशी तिसरी चौथी असं ते होते. आणि अर्थात विशेषतः करून माझी मिसेस, तर काय करतात कोणास ठाऊक सकाळी उठून, अशा तऱ्हेची एक भावना. माझी मिसेस आली होती त्या नान मोमरीकर मॅडमच्याशी बोलताना वगैरे ते सगळे होते.
<chuckles>
शी हॅड फेथ की हा माझा नवरा करतोय ते ऑटो रायटिंग ह्याच्यात आणि तो त्याच्या वडिलांच्याशी संपर्क करतोय, अशा तऱ्हेचं ते तिच्या तिला माहिती होतं. पण माझ्या पोरांना तसं काय मी जास्त बोललो नव्हतं ना. तर व्हायचं काय की सुरुवाती सकाळी साधारण पावणे साडेसहा पावणे सातच्या, कारण त्या मुलांचाही साडेसातला स्कूल्स असायची, केंद्रीय विद्यालय, त्यामुळे तेही तयार होऊन बसलेले असायचे. तर आमचा पहिला जो चहा असायचा तो आमच्या त्या आमच्या एअरफोर्स स्टाईलनी बाहेरच्या बाजूला एक तो जो तिथे चार खुर्च्या टाकलेल्या आहेत आणि सकाळचं थंड वातावरण आहे, आणि त्यावेळेला तो चेहरा, आधी ती आमची जी मेड सर्व्हंट होती ती ट्रे मध्ये चहा घेऊन यायची, मग आम्ही चहा प्यायचो आणि मग प्रत्येक जण पुन्हा आपल्या आपल्या कामाला लागायचं. तर त्यावेळेला तो एक असा वेळ असायचा की मुलंही समोर बसली आहेत, मी पण बसलोय, घरच्या मिसेस पण आहे, कधी कधी माझ्या कोणी नातलग असेल तर. तर त्यावेळेला प्रत्येकाचं हे होतं की काय झालं आजची वही बघू बरं, काय तुम्ही वहीत लिहिलंय असं. आणि म्हणून त्या वहीमध्ये लिहिलेल्या बघण्याकरता म्हणून एकमेकांची थोडीशी चढाओढ लागायची.
<chuckles>
मग त्याच्यातनं माझा मुलगा जरा त्यातल्या त्यात जरा मोठा होता ना, त्यामुळे तो म्हणायचा, ए काय बाबा तुम्ही लिहिताय, काय कळत सुद्धा नाहीये, नुसते रेघा मारून बसलाय. होता होता एक दिवशी म्हणजे ते लिखाण ज्या वेळेला यायला लागलं तर त्यावेळेला बघू काय लिहिलंय, अच्छा हा ठीक आहे, अरे सगळं पण तूच लिहितोस ना.
That is his statement. हे सगळं तू लिहितोयस. म्हटलं हो मीच लिहितोय. असं होता काही दिवस गेल्यानंतर एक दिवशी त्यांनी ती वाचली वही आणि त्या वहीमध्ये काव्य आलेलं होतं. ते काव्य आलेलं पाहिल्यानंतर म्हणला, बाबा तुला काही कविता आणि काव्य वगैरे काही जमत नाही हे मला माहिती आहे, त्यामुळे आता माझा खा-, माझी खात्री झाली की हे तू नाही लिहितोयस, ते ऑटो रायटिंग मधनच येत आहे, ते काव्य वगैरे हे काही तुझा हे नाहीये.
बर.
आणि that is how they had feeling की नाही हे जे आहे हे थोडंसं एक वेगळ्या तऱ्हेचं आहे. त्यांच्या त्यांच्या बुद्धीप्रमाणे त्यावेळच्या त्यांच्या अनुभवाप्रमाणे त्यांना जे वाटलं ते त्यांची, मी आपला मजा म्हणून सांगतोय. पण हे माझ्या घरातल्या माझे जर लोक असतील ते सुद्धा असं करत असतील तर ते नेहमीच आहे. खुद्द त्या लहान बाईंनी सुद्धा मला सांगितलं की ज्यावेळेला त्यांनी सुरुवात केली ऑटो रायटिंग करायला त्यावेळेला त्यांचा जे यजमान जे होते ते म्हणले, what nonsense is this going on and how stupid you are. म्हणजे ते त्यांच्या त्या पारशी लोकांची जी असतात ना त्याच्यात दोन तीन स्लँग्स आणि असं बोलल्याशिवाय त्यांना जोर येत नाही. तुम्ही कधी जर पारशी लोकांच्याशी बोललात ना तर <laughs> ते लक्षात येईल तुम्हाला, साला साला असं म्हणून ते सुरुवात करतात, साला. तर एनिवे, तर त्या ते तर झालेच. आणि हा जो कार्ल आहे त्याच्यानंतर त्याचा जो धाकटा भाऊ तो म्हणायचा की I don't believe it. म्हणजे त्यांच्या घरातले मुलगा आणि आई, म्हणजे वडील आणि मुलगा हे म्हणजे यांचे यजमान, तेच ते म्हणलं नाही it's all okay, ते तसंच असतं असं लोकांचे. आणि मग बरेच वर्ष गेल्यानंतर ज्यावेळेला मी भेटलो त्यांना ना, त्यावेळेला त्यांचे हजबंड होते त्या ह्याच्यात, सुरुवातीला मी त्यांना भेटलो त्यांना.
हा.
Then of course after subsequent times he retire, he expired. सांगायचा उद्देश असा आहे की सुरुवातीला हे ह्या सगळ्यामधून तुम्हाला जावं लागतं आणि ट्रोलिंग आणि चेष्टा करणं हे अगदी मिनिमम आहे. म्हणजे ट्रोलिंग करतायत लोकांना म्हणजे you are on right path, you can say. असंच ट्रोलिंग मला नाडी भविष्याच्या संदर्भात जबरदस्त झालेलं आहे, पण ते नंतर केव्हा तरी मी सांगेन. आणि त्यावेळेला अंधश्रद्धा निर्मूलन समिती किंवा हे असे जे लोक आहेत त्यांनी मला म्हणजे त्यांच्या दृष्टीने ते मी काम चुकीचं करतोय, हा विंग कमांडर असून सुद्धा याला हे असले धंदे सुचतात कसे, असं म्हणून त्यांचं एक ऑब्जेक्शन होतं. पण एनिवे ते तो नाडी भविष्याचा भाग आहे, तो मी आता इथे सांगत नाही. पण हे ट्रोलिंग होतं. बरं ते जाऊ द्या. आता मी महत्वाच्या आणखीन माझ्या संदर्भातल्या तो जो भाग तिसरा म्हणून मी सांगितलं होतं की मला तुझ्या संदर्भातच ऑटो रायटिंग होईल असं ज्यावेळेला म्हटलं गेलं तर ते माझ्या संदर्भातलं ऑटो रायटिंग म्हणजे काय हे ज्या जो एक प्रत्येकाला पडणारा प्रश्न आहे किंवा काय, त्याच्याबद्दल मी थोडीशी माहिती देतो, काही काही गोष्टी सांगतो.
हा. हा हा.
साधारण ते दोन हजार सहा होतं, म्हणजे आता
हा, एक मिनिट आहे, मी एक विचारू का?
विचार
हा, हा, कारण काही लोकांच्या मनात येतं की दुसराच कुठला आत्मा इथे आला तर त्या त्रास होईल का, अशा एकांची शंका होती. तर याचं काय उत्तर आहे तसं?
माझ्या अंदाजाने तसं दुसरा आत्मा येणार नाही.
जे हा.
हा, कारण ते जे मधले जे हे आहेत मीडियम्स आहेत ते सुद्धा तुमच्या आजूबाजूलाच आहेत असं समजा. And they will not allow anybody to come in between.
हा.
हा त्या फेज मधला मधली गोष्ट आहे.
हा.
म्हणजे म्हणूनच म्हणतो की एखादा माणूस जसा ग्रॅज्युएट होतो, त्याच्यानंतर पुढे ऍडव्हान्स काय म्हणतात टेक्निक शिकतो किंवा आणखीन आणखीन त्याला अनुभव यायला लागतात, तसं माझ्या संदर्भात आता माझ्या वडिलांनीच सांगितलं thank you very much.
ओके. बर.
त्याच्यानंतर ते जे बाकीचे लोक लोकांना मदत करण्याकरता म्हणून मी जे मदत करायचो ते आत्मे येऊन तेही त्यांचं संपलं.
<chuckles>
आता मला माहितीच नाही की कोण येत आहे, परंतु ऑटो रायटिंग होत असं.
बर.
ही तिसरी जी फेज आहे हीच म्हणजे माझ्या संदर्भातली ही थोडीशी ऍडव्हान्स्ड ऑटो रायटिंगचा तो एक भाग आहे.
बर. बर.
तर हे साधारण नव्याण्णव सालला ते सुरू झालं माझं, मग ते काही महिन्यानंतर संपलं वगैरे ते होता होता आता दोन हजार सहा साल उजाडलेलं आहे.
बर.
मी रिटायर होऊन गेलेलो आहे. I retired in two thousand three.
बर.
तर त्याच्यानंतर एक दिवशी काही कामाकरता म्हणून मी नाशिकला जायचं ठरवलं.
बर.
नाशिकला जायचं ठरवलं हे ठरवलं हे काही त्या ऑटो रायटिंगच्या आणि याच्या संदर्भातलं त्याचं काहीही कारण नव्हतं. मी माझ्या बहिणीला भेटायला म्हणून गेलो होतो. तर त्याच्यानंतर ती म्हणली की इकडं कुठे जायचं काय जायचं असं. तर म्हटलं मी आता याला जातो कुठे, त्र्यंबकेश्वरला. म्हणून मी एकटाच माझा मी बसमध्ये बसून त्र्यंबकेश्वरला गेलो. आता त्र्यंबकेश्वरच्या त्या तिथे उतरल्यानंतर म्हणजे स्टँडवरून उतरल्यानंतर खरं म्हणजे ते मंदिर आधीच लागेल, परंतु काय करू म्हटलं चला जरा आणखीन चक्कर मारू म्हणून मी असाच रस्त्यावरून पुढे पुढे जात होतो.
बर.
तर एके ठिकाणी असे हरिपाठाचे जे हे असतात ना, म्हणजे अभंग म्हणणं किंवा काय अशा तऱ्हेचे एक आवाज कुठून तरी येत होते, म्हणून मी त्या दिशेने गेलो गेलो गेलो.
हा हा.
तर तिथे ते होतं विठ्ठलाचं मंदिर आणि त्या मंदिराच्या तिथे आता मला आवड होती बालपणापासून, मला काही काही अशी आई स्वतः कीर्तनकार असल्यामुळे त्या ह्याच्यात जाऊन बसलो.
हा. हा.
तर ते एक वीणाधारी जे असतात त्या वारकरी संप्रदायाप्रमाणे ते तिथे ते हरिनाम घेत होते.
हा.
तिथे काही चाललेली होती त्या बोलणं वगैरे असं कोणीतरी बोलत होते त्या. तर ते त्यांचं बोलणं चाललं होतं. मी आपला आत जाऊन त्या मंदिराच्या गाभाऱ्यापाशी तिथे जाऊन आत पाहिलं, त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की मी कुठे आलेलो आहे. मला माहिती नव्हतं की मी कुठे, म्हणजे हे मंदिरात आहे, आता मंदिर दिसलं म्हणून मंदिरात गेलो असं थोडंसं झालं तसं.
<chuckles>
आणि आत गेल्यानंतर पाहिलं तर तिथे हे जे निवृत्तीनाथ आहेत ना, त्यांची ती समाधी आहे.
हम्म, हम्म.
आणि म्हणजे ती समाधीचं स्थळ ते आहे असं म्हणजे माझ्या तिथे आहे, तिथे दिसलं एक दोन ठिकाणी लिहिलेलं पण मग म्हणजे तुम्हाला नंतर कळतं किंवा त्या ह्याच्यात म्हटलं अरे वा, आपण आपण अचानक म्हणजे काही न ठरवता आपण इथे आलो.
हां.
तर मी आपलं माझं हे जे होतं बॅग आणि खिनिंग घेतलेली ते असं करून तिथेच एका याच्या मंदिराच्या एका कोपऱ्यात जाऊन बसलो. आता बसल्यानंतर ते तिकडे त्यांचं ते बोलणं चाललेलं आहे असं त्या स्टाईलमध्ये, त्यावेळेला मला ते ऑटो रायटिंग चालू झालं. जे मध्ये बंद पडलं होतं ना, कम कम्प्लिटली बंद होतं. आणि मग ते त्या ऑटो रायटिंग मधनं हा तर ते ते एक ऑटो रायटिंग मग ते पुन्हा ते पुन्हा रेघ यायला लागली, कारण मध्ये बरेच दिवस गेले होते ना, त्यामुळे ते रेघ यायला लागली.
हां, हां, हां. हां.
असं असं वाटलं अरे ऑटो रायटिंग चालू झालं.
हं.
आता त्यामुळे मला हे माहित नाही की मी तिसऱ्या फेज मध्ये आहे.